मित्रांनो, आज डोंगराई केसरी भव्य दिवस आदत मैदान पार पडते. ठिकाण असणार आहे अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली ठिकाणी. या मैदान मित्रांनो एक नंबरला बक्षीस असणार आहे 1,01,000 रुपये, दोन नंबरला 71,000, तर तीन नंबरला 41,000 असे भव्य दिवस मोठ्या रकमेचं मोठं मैदान एक आदत एक बैल मैदान पार पडते. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे माराती पाहताना दिसेल, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, तेजा या मैदान पाहताना नाही दिसणार, कारण आता 16 तारखेला एक हिंद केसरी मैदान पार पडते आणि या मैदानासाठी तेजा सज्ज झाला आहे. तर तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, हे मैदान तुम्ही P3 लेवलला पाहू शकता. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपला दिवस आनंदात जावो.